नमस्कार. सुभेदारांच्या घराबाहेर आता महिपतची गाडी आलेली असते आणि महिपतने तिथूनच प्रियाला फोन केलेला असतो आणि तो म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता घराबाहेर ये, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. त्यावर आता थेट प्रियाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. प्रिया स्वतःशी बोलत असते, हा महिपत जर सुभेदारांच्या घराबाहेर आला आहे आणि ते जर अर्जुनला कळलं तर मात्र अर्जुन काय करल सांगता येत नाही. या महिपतला तर अजिबातच अक्कल नाहीये कुठे कधी कसं यायचं ते. आणि अशातच आता शेवटी प्रियाचा नाईलाज झालेला असतो आणि प्रियाला झक मारून आता थेट घराबाहेर जावंच लागणार असतं. आणि शेवटी सगळ्यांची नजर चुकवत प्रिया घराबाहेर पडलेली असते. पण म्हणतात ना, शेवटी प्रतापने प्रियाला घराबाहेर पडताना पाहिलेलं असतं आणि प्रताप स्वतःशी बोलत असतात, या वेळेला ही प्रिया नेमकी घराबाहेर जाऊन काय करते जरा बघितलंच पाहिजे. म्हणून प्रताप थेट आता टेरेसवर जाऊन वरूनच एक अंदाजा घेत असतात. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता आपल्या बंगल्याबाहेर एक गाडी आलेली आहे आणि त्या गाडीमध्ये एक व्यक्ती आहे. त्या व्यक्तीसोबत जाऊन आता ही प्रिया काहीतरी गुलुगुलू बोलत आहे हे आता वरून प्रताप यांनी पाहिलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रिया महिपतला म्हणत असते, अहो काय डोकं बिकं फिरले का तुमचं, किती वेळा सांगितलंय तुम्हाला असं कुठेही येत जाऊ नका, अहो जर कोणी आपल्याला पाहिलं ना तर खूप मोठा घोळ होईल. त्यावर मात्र महिपत म्हणत असतो, ए काळजी करू नकोस तू, कसला बी घोळ होणार नाही जर तू माझं केलेलं काम ऐकलं नाहीस तर. त्यावर आता महिपतला शेवटी प्रिया म्हणत असते, कसलं काम? महिपतने आपल्याकडील एक बॉक्स प्रियाच्या हातात देत म्हटलेलं असतं, हे बघ हा बॉक्स नेऊन तुला फक्त त्या वकिलाच्या बेडरूम मध्ये ठेवायचा आहे, कोण माहितीये ना, अर्जुन सुभेदार. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, काय आहे का या बॉक्समध्ये? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, ते तू विचारायचं नाही, तुला सांगितलेलंच काम करायचं, करणारच ना, बोल लवकर. त्यावर आता शेवटी नाईलाज असतो प्रिया हो असं म्हणते आणि लगेचच ती गाडी तिथून निघून जाते. आता प्रियाच्या हातात काहीतरी आहे आणि अशातच आता प्रताप स्वतःशी बोलतात, नक्कीच या प्रियाचं खूप मोठं गौडबंगाल सुरू आहे, हिच्यावर बारीक लक्ष हे ठेवलंच पाहिजे. आणि अशातच आता शेवटी प्रिया आजूबाजूला कोणी आहे का याचा अंदाज घेते आणि हळूहळू घरात शिरते. प्रतापही आता प्रियावर बारीक लक्ष ठेवून असतात आणि शेवटी आता प्रिया सगळ्यांच्या नकळत पुन्हा एकदा ती अर्जुनच्या बेडरूममध्ये प्रवेश करते आणि तिथे जाऊन ती आता थेट ते बॉक्स त्या रूममध्ये ठेवत असताना प्रतापने पाहिलेलं असतं आणि लगेचच आता प्रतापने प्रियाला मागून हटकलेलं असतं. प्रताप म्हणत असतात, काय गे प्रिया, काय आहे काय त्या बॉक्समध्ये? आणि ते बॉक्स तू अर्जुनच्या बेडरूममध्ये का ठेवत आहेस? आणि ती भेटायला आलेली व्यक्ती कोण होती? हे तिन्ही प्रश्न एकदम आता प्रतापने जणू प्रियाला एकदम जाब सकट विचारलेले असतात. त्यामुळे प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते. प्रिया स्वतःशी बोलत असते, शेवटी या महिपतने मला धर्म संकटमध्ये टाकलं आहे. आता जर मी या प्रतापला उडवाउडवीची उत्तरं दिली तर हा तर वकिलाचा बाप आहे, मला चांगलंच पिळगटून काढेल. याला तर आता मला सत्य सांगावंच लागेल किंवा मला याचं डोकं फोडावं लागेल. शेवटी प्रियाला म्हणत असतात, बोल लवकर, तुला काय विचारतोय? आणि अशातच आपण पाहतोय आता प्रियाने शेवटी प्रताप यांना हलकासा धक्का मारून तिथून पळ काढलेला असतो. आणि अशातच आता प्रताप शेवटी पाय घसरून शिडीवरून खाली पडतात आणि त्यांनी एकच हंबरडा फोडलेला असतो. अशातच आता घरातले तिथे जमा झालेले असतात आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रिया जाऊन एका कोपऱ्यात लपते. आणि अशातच आता शेवटी इकडे प्रतापना सायली, कल्पना, पूर्णाजी असे सगळे उठवत असतात. त्याच वेळेला आता कल्पना म्हणत असते, काय हो असे कसे पडलात तुम्ही, नेमकं काय झालं? त्यावेळी लगेच प्रताप म्हणत असतात, मी पडलो नाहीये, तर त्या बावट कार्टीने मला ढकललंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट कल्पना म्हणत असते, कुणी? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, कुणी काय कुणी, या नालायक प्रियाने ढकललं असेल, ती आहे कुठे? आणि अशातच आता शेवटी सोफ्याच्या पलीकडे उभ्या असलेल्या प्रियाला पूर्णाजीने खेचत फरफटत समोर आणलेलं असतं आणि दोन ते तीन कानाखाली सटासट लावलेले असतात आणि एक जाबच विचारलेला असतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या प्रतापला ढकलून द्यायची, सांग लवकर काय चाललंय तुझं? आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुन आणि चैतन्य फोर व्हीलर गाडीमधून घरात शिरलेले असतात. त्याच वेळेला आता थेट अर्जुनला प्रताप म्हणत असतात, अर्जुन आत्ताच्या आत्ता तुझ्या बेडरूममध्ये जा, या प्रियाने कसला तरी बॉक्स ठेवलाय, एक व्यक्ती आला होता, त्या व्यक्तीने हिच्यात तो बॉक्स दिला आणि हिने तो बॉक्स बेडरूममध्ये ठेवलाय, मला वाटतं काहीतरी खूप मोठं लफडं आहे. त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन तू थांब. आणि लगेचच आता चैतन्य वर जाऊन तो बॉक्स खाली घेऊन येतो, तर त्या बॉक्समध्ये रबर गुंडाळलेले पैसे असतात. हे पाहून मात्र आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं आणि चैतन्य लगेचच बोलतो, अर्जुन हे त्या महिपतचं काम आहे, तुला कोणत्या ना कोणत्या नक्कीच लाच प्रकरणात तो अडकवणार असणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट तो बॉक्स प्रियाच्या हातात देत अर्जुनने म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता हा बॉक्स घेऊन माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला यायचं आणि संपूर्ण तिथे सत्य सांगायचं काय काय घडलं. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मी असं नाही करू शकत. त्यावर लगेचच आता अश्विन पुढे येतो आणि सणसणीत कानाखाली देत म्हणतो, तू कशी करत नाहीस ना ते मी बघतो, माझा दादा जे काही सांगेल ना ते तुला करावंच लागेल, तुला त्या माणसाने पैसे दिले तो कोण होता ते सांग. त्यावर लगेचच आता शेवटी चैतन्य म्हणत असतो, अश्विन हा दुसरा तिसरा कोणी नसून तो महिपतच असणार आहे, महिपतच या प्रियासोबत आपल्या घरात काही ना काही खेळ खेळवत आहे.
त्यावर लगेचच आता सायली पुढे येते आणि तिने आता थेट सटासट प्रियाच्या थोबाडीत लगावत तिला जणू एक संकेत दिलेला असतो, जर तू आता माझ्या नवऱ्याच्या सांगण्यानुसार वागली नाहीस ना तर लक्षात ठेव, उपाशी मारीन तुला, या घरात तर तुला राहू देणार नाही, रस्त्यावर तुला कोणी भीक देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता शेवटी प्रिया म्हणत असते, हो हो हो, हे मैपतनेच पैसे दिलेत मला, पण मी काय करू, मी जर त्याच्या विरोधात गेले ना तर तो मला मारून टाकेल, एक नंबरचा गुंड माणूस आहे तो. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आता तू मला साथ दे, मी तुला तुझ्या जीवाची गॅरंटी देतो, तुला तो काही करणार नाही, तू फक्त एक त्याच्या विरोधात साक्ष दे, थेट तो तुरुंगात जाईल. त्यावर लगेचच आता प्रियाला हे सगळे तयार करत असतात आणि अशातच आपण पाहतोय आता महिपतने प्रियाला फोन केलेला असतो आणि आता प्रियाचा वाजलेला फोन शेवटी सायलीने रिसीव्ह केलेला असतो आणि तो स्पीकर केलेला असतो. इकडनं महिपत म्हणत असतो, काय ग ए प्रिया, सांगितलेलं काम केलंस का? मी दिलेला तो पैशाचा बॉक्स त्या वकिलाच्या बेडरूममध्ये ठेवलास का? त्यावर लगेचच आता प्रिया घाबरलेली असते आणि तेवढ्यात महिपत म्हणत असतो, काय ग ए, ऐकायला येत नाही का? रिप्लाय देत नाही तू मला, घरात घुसून मारेन ना तुला मी. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, ए मैप्या, तुझी एवढी हिंमत, माझ्या घरात घुसून तू माझ्या भावाच्या बायकोवर हात उचलणार? आज तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून तू माझ्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न करत होतास काय? बघ लवकरात लवकर तुझी धिंड कशी काढतो पोलीस स्टेशन पर्यंत, तयार राहा फक्त तू. त्यावर लगेचच आता महिपतने घाबरून फोन ठेवलेला असतो आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी प्रिया म्हणत असते, हो हो मी तयार आहे, या नालायक महिपतच्या विरोधात जाऊन मी तुम्हाला साथ देणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रताप अर्जुनला म्हणत असतो, हे बघ अर्जुन, एकच गोष्ट लक्षात ठेव, या प्रियावर विश्वास ठेवू नको, ही कधीही पलटी मारू शकते, ही दिसते तशी नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय कल्पना म्हणत असते, अहो तुम्ही काय काळजी करू नका, आणि अर्जुन तू तर आता हिच्यावर विश्वास ठेवच, हिने फक्त एखादी गडबड करू दे, मग नाय मोठा दांडका घेऊन हिला चारी बाजूने सुजवलं ना तर नावाची कल्पना नाही मी. आता तर मात्र मला हिला माझा इंगा दाखवण्याची वेळ आलीच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कल्पना अगदी बरोबर बोलते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.